अमरावती येथे श्याम चौक जोशी हॉलमध्ये सांध्य दैनिक विदर्भ मतदारचे संपादक विजयजी गायकवाड व डॉक्टर मनीष गवई यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी नारी शक्ती व सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. यावेळी पत्रकार अनिल शर्मा, डॉक्टर किशोर बमनोटे, डॉक्टर मोहन बमनोटे, विनोद तिरले तस तसेच सौ माला दळवी, सौ हर्षदा गोम, सौ वर्षा तायडे यांना सुद्धा सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये धामणगाव रेल्वे शहरातील संतोष वाघमारे यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून दर्पण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सांध्य दैनिक मतदार राज संपादक विजय गायकवाड व डॉक्टर मनीष गवई यांच्या हस्ते देण्यात आला. भारत सरकारच्या क्रीडा व युवक कल्याण विभागाचे राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते आणि आंतरराष्ट्रीय सार्क संघटनेचे राजदूत, राज्यपाल, नामनिर्देशित सिनेट सदस्य व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे खाजगी सचिव डॉक्टर मनीष गवई आणि राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक नेते डॉक्टर विविध क्षेत्रात आपले कर्तव्य बजावणाऱ्या आणि आपल्या लेखणीने समाजाच्या ज्वलंत प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न करणाऱ्या सांध्य दैनिक मतदार राजचे संपादक विजय गायकवाड या दोघांच्या वाढदिवसानिमित्त सोहळ्याचे आयोजन केले होते. चौदा जून रोजी डॉक्टर वामनराव जोशी सभागृह, श्याम चौक, अमरावती येथे सायंकाळी सात वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी महिला राज्यपाल कमलताई गवई, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, वाढदिवसानिमित्त अभिनंदन समारंभाचे अध्यक्ष डॉक्टर महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय रमेश बैस आणि पद्मश्री भटके विमुक्त आयोगचे माजी अध्यक्ष दादा इदाते फोनद्वारे डॉक्टर मनीष गवई आणि माननीय विजय गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच महाराष्ट्रातील विविध कायदेतज्ज्ञ प्रशांत देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद कासट, माजी महिला राज्यपाल श्रीमती कमलताई गवई हा पुरस्कार मिळाल्यावर त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि कायदेशीर क्षेत्रातील अतुलनीय कार्यासाठी महाराष्ट्र गौरव पुरस्कार देण्यात आला. कृतज्ञता व्यक्त करताना प्रशांत देशपांडे म्हणाले की, आज मला मिळालेल्या पुरस्काराचे श्रेय मी माझ्या आईवडिलांना देतो, ज्यांनी मला माझ्या सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडायला शिकवले. आज मी कायदेशीर क्षेत्रात यशस्वी झालो, परंतु जर काही असहाय्य गरिबावर अन्याय झाला तर पैसा हेच सर्वस्व नाही, फक्त तुमचा व्यवसाय भरभराट करायचा आहे. आज असे लाचार लोक आहेत जे काही करतात, आर्थिक ताकद नसल्यामुळे न्याय मिळत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीला न्याय मिळवून देणे ही न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्या प्रत्येक वकिलाची सामाजिक जबाबदारी आहे. डॉक्टर मनीष गवई व विजय गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना कृतज्ञता व्यक्त केली. समाजसेवक नितीन कदम, ज्येष्ठ समाजसेवक लईक पटेल, डॉक्टर दिलीप काळबांडे, दादासाहेब क्षीरसागर, विदर्भाचे साहित्यिक हर्षल बनसोड यांची विशेष उपस्थिती होती. अमरावती शहरात विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करून सामाजिक जबाबदारी दाखवत शहरातील वृद्धाश्रमात सकाळी अकरा वाजता ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व फराळाचे वाटप करण्यात आले.
जिल्हा सामान्य रुग्णालयात youth club Nupur dance academy यांच्या वतीने भव्य नागरी स्वागत व फळ वाटप करण्यात आले. या वाढदिवसानिमित्त सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील अधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.